चार महिन्यापासून तुम्ही सोलापुरात तुमच्यावर तडीपार दाखवतात, कुठेतरी प्रहार संघटनेला मरगळ आली होती का?
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष. गेल्या चार महिन्यापासून मला विनाकारण म्हणजे कुठंतरी मनात काहीतरी गोष्ट अशी ठेवून DCP साहेबांनी मला तडीपार केलं होतं की बाबा चळवळीत काम करत असताना खोटे गुन्हे तर दाखल झालेच, खोटे गुन्हे दाखल करून खोटे गुन्हे दाखल करायला लावून काहीतरी समझोता करून की जाणून बुजून एखादा चळवळीतला माणूस तडीपार करायचा, असं अनेक लोकांना यांनी तडीपार केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीची उद्या बारा मेला बच्चूभाऊ येणार आहेत, या सगळ्या गोष्टीचा खुलासा होणार आहे. आणि मला तडीपार केल्यानंतर बाकीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मनात असा भ्रम निर्माण झाला की बाबा कुठंतरी आपल्याला सुद्धा याच्यापासून त्रास होईल, अजित कुलकर्णीसारख्या आक्रमक माणसाला झालं तर आपल्याला सुद्धा होईल. त्यामुळं काही लोकांनी म्हणजे सायलेंट होणं पत्करलं या ह्याच्यामधून. आणि अशा अनेक म्हणजे तुमच्या पदाधिकारी असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील किंवा पक्षाचे लोक असतील की मटका, जुगार, डान्स बार किंवा अनेक गोष्टी सोलापूर शहरात असे मटक्याचे तर तुम्ही बघताय, बघा माझ्याजवळजवळ एक शंभर व्हिडिओ आहेत. मी तडीपार झाल्यापासून मी सगळे व्हिडिओ काढायला लावले त्या गोष्टीला. या गोष्टीला कोणी काही बोलत नाही. एखाद्या कामगारावर अन्याय झाला, एखाद्या माणसावर अन्याय झाला, एखाद्या महिलेवर अन्याय झाला, कुणीतरी ड्रेनेजमध्ये पडून मेलं, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायला गेलं किंवा त्याच्या विरोधात जर बोलायला गेलं तर पोलीस प्रशासनाला त्रास होतो. जास्तीत जास्त एका अधिकाऱ्याला फार त्रास होतो. कारण मला वाटतंय की बाबा सी पी साहेब किंवा बाकीचे कोणी आहेत हे ह्याच्यामध्ये नाहीच आहेत, त्याच अधिकाऱ्यांनी फक्त जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न केला. तर यांच्या विरोधात मी न्यायालयात दाद मागितली होती. आमचे बागवान साहेबांनी सुद्धा आम्हाला माझ्याकडून एक रुपया न घेता पूर्ण माझ्या मला मदत केली. विभागीय आयुक्तांचं जे काही न्यायालयात आम्ही गेलो होतो त्या न्यायालयाकडून मला निर्दोष हे करा म्हणण्यात आलं की आपण या गोष्टीत निर्दोष आहात. मागचे काही गुन्हे माझे दाखवण्यात आले. सध्या दोन हजार चोवीस पंचवीसला माझ्यावर काही गुन्हे नव्हते. जाणून बुजून खंडणीचा गुन्हा दाखल करायचा, खंडणीचा गुन्हा दाखल करून मॅनेज होऊन अधिकाऱ्यांबरोबर आणि जाणून बुजून तडीपार करण्याचं जे हे षडयंत्र आहे ते षडयंत्र माझ्या विरोधात त्यांनी केलं. सोडा, मला न्याय न्यायपालिका बाकी पोलीस प्रशासनावर मला विश्वास आहे, पण एखादा जो अधिकारी असतो जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतो त्या अधिकाऱ्याचा मी निषेध करतो. खरं तर एवढं चांगलं काम करत असताना माझ्यावर गुन्हे आहेत नाही असं नाही. आता अनेक लोकांना आम्ही आंदोलन करत असताना शेतकरी असतील, जनसामान्य असतील, दिव्यांग असतील, शेतकरी शेतमजूर असतील, यांना सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला माहितीच आहे. पण अशी कुणावर वेळ येऊ नये याच्यासाठी मी यांच्या विरोधात न्यायालयात दाद मागणार आहे.
माझ्या घरच्या माझ्या फॅमिलीला त्रास झाला, माझ्या मुलाचा शिक्षणाचा प्रॉब्लेम झाला, आर्थिक स्थिती माझी ढासळत गेली, कारण मी जसं जसं बाहेर फिरत होतो तसं तसं खर्च वाढत होता. न्यायालयाचा खर्च वेगळा होता, वकिलांचा विषय वेगळा होता, येणं जाणं बसणं उठणं खाणं पिणं या सगळ्या गोष्टीचा खर्च म्हणजे अति म्हणजे मला मरगळ आल्यासारखी झाली होती. मी जी काही जमापुंजी केली होती ती सगळी माझ्याकडून खर्च झालेली आहे. माझा विनाकारण या गोष्टीमध्ये छळ करण्यात आला, जाणून बुजून त्रास करण्यात आला, जाणून बुजून तडीपार करण्यात आला, जाणून बुजून हे सगळं षडयंत्र काही अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि माझा लढा त्या एम ओ एचच्या विरोधात जो होता तो चार महिने आधीपासून सहा महिने आधीपासून चालू होता. त्यांच्या काहीतरी त्यांच्याकडे हे करायचं आणि त्यांना सांगून आपण दोघे एकत्र होऊन जाणून बुजून खंडणीचा गुन्हा दाखल करायचा, ह्यांच्याकडे काहीच पुरावा नाही आहे, तरीसुद्धा खंडणीचा गुन्हा दाखल केला. मनीषच्या ऑफिसमध्ये बसलो, मनीषनी बोलवून घेतलं म्हणून मी तिथं आलो होतो, नाहीतर माझा त्यांचा काही संबंध नव्हता. मी त्यांच्या विरोधात न्यायालयात उच्च उच्च न्यायालयाचं न्यायालयात दाद मागणार आहे. जेवढे दोन नंबर धंदे चालू आहेत त्याचे व्हिडिओ शूटिंग फोटो बिटो माझ्याकडे आहेत. मी मुख्यमंत्र्याच्या इथं इथं जर मला दाद मिळाली नाही, मी इथं उपोषण करणार आहे एक दिवसीय, इथं मला न्याय मिळाला नाही तर मी नागपूरला जाऊन तिथं उपोषणाला बसणार आहे. हे जे चाललेलं आहे कायदा सुव्यवस्था आणि आम्ही निर्माण करतो असं ह्यांचं म्हणणं आहे. मग दोन नंबर जे धंदे चालू आहेत, दारू धंदा वगैरे जे काही चालू आहे, मटका सडेतोड, मटक्यासाठी मर्डर होतो, मग तो कायदा सुव्यवस्था नाही का? मला तुमच्या माध्यमातून विचारायचं आहे. सामान्य माणूस एखाद्यासाठी अन्याय करणारा कुणीही बोलवलं तर प्रहार पहिल्यांदा जात असती. बच्चू कडूंचा आम्हाला आदेशच आहे, पहिल्यांदा जनसेवा, नंतर बाकी काय असेल. एवढं सगळं करत असताना जाणून बुजून जे मला त्रास दिला त्याबद्दल मी तुम्हा तुमचा खरंच मनापासून आभारी आहे. असंच तुम्ही लोकांना त्रास द्या, असंच कुठल्याही संघटनेला असू दे, कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आहे, असंच त्रास द्या. दोन नंबर धंदे मात्र फोपावू दे, मटका चालू दे, मटक्यासाठी मर्डर होऊ दे, मटक्याचे काय असतील ते तुम्ही देवाणघेवाण करत जा, आर्थिक तडजोडी करा, तुम्हाला कोणीही विचारणार नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री तथा आमचे गृहमंत्री, यांना मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून विनंती करतो, हे जे काही चाललेलं आहे विनाकारण त्रास देणं, जे काही गुन्हेगार असतील, हिस्ट्री शीटर असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, पण चळवळीतल्या माणसांना तरी बक्षा. मी अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो या माध्यमातून. धन्यवाद.
तुम्ही मानसिक छळ झाला म्हणताय एका प्रकारे, म्हणजे त्या या सर्व चळवळ म्हणजे <clears throat> कारवाईच्या विरोधात तुम्ही मानवाधिकार आयोग कोर्ट आहे त्याच्याकडे जाणार का? कारण जे छळ झालं, जे अन्याय झाला त्यांच्यासाठी ते न्याय देण्याचा प्रयत्न करतात मानवाधिकार.
शंभर टक्के मी हायकोर्टात जाणार, यांच्या विरोधात माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कोण निर्माण करतं हे मी हायकोर्टाला वकिलाद्वारे त्याच्या म्हणजे निवेदनाद्वारे किंवा रिट पिटिशन फाईल करणार आहे. त्याच्यानंतर मानवी हक्क आयोगाकडे जाणार आहे. माझा छळ झाला म्हणून, माझ्या फॅमिलीचा छळ झाला, माझ्या मिसेसला यामध्ये आजार निर्माण झाला, चार महिन्यात माझी बायको आजारी पडली, आर्थिक जे काय आहे ते आर्थिक मी संपत आलो. खोटे गुन्हे दाखल करणे, मोहोळमध्ये खोटा गुन्हा दाखल झाला, दोन महिन्यानंतर माझ्यावर गुन्हा दाखल केला, इथला सुद्धा दोन कोटीचा गुन्हा खोटा खोटा दाखल झाला. याच्यामुळं माणसाची जी परिस्थिती आहे, चांगला खमक्या एखादा माणूस आंदोलन करणारा चळवळीतला माणूस, हा माणूस संपतो.
तुम्ही चळवळ संपू नका, चळवळ संपण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही, कारण पत्रकार बांधव असतील, चळवळ असेल, हे समाजातील दोन माध्यमं आहेत जेणेकरून हे एका ह्याच्यामध्ये आपण बांधून ठेवतो. तुम्ही करा ना, तुम्ही मटकेवाल्यांवर का गुन्हे दाखल करत नाही, त्यांना का तडीपार करत नाही? एवढे मोठे बार चालू आहेत, एवढे मोठे दारूधंदे चालू आहेत, एवढे मोठ्या अनेक गोष्टी मटक्यासाठी मर्डर होतो, त्यांना का तुम्ही त्रास देत नाही, त्यांच्याबद्दल का गप्प बसता? म्हणजे ही भावना तुमची जी आहे ती कुठं तर योग्य नाही आहे. तर पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की तुम्ही हे जे त्रास देण्याचं जे काही हे केलेलं आहे, षडयंत्र केलेलं आहे ते बंद करा. आम्ही पोलिसांच्या विरोधात नाही, मी पोलिसांच्या बाजूने आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्री असताना पहिला अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्षाची माझी पूर्ण टीम की पोलीस गाड्या जे आहेत त्या पोलीस गाड्यात तुम्ही बसून बसून बघा, असा प्रश्न विचारणारा मी स्वतः आहे. पोलिसांसाठी त्या नितेश राणेंनी पोलिसांना काय करतील, पोलिसांच्या बायकोला हे दाखवतील, असं दाखवतील, त्यावेळेस कोणी विरोध केला नाही. त्यावेळेस अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्षाने विरोध केलेला आहे. मी तुमच्या विरोधात नाही किंवा तुमच्या ह्याच्या तुम्हाला गालबोट लावायचं नाही, पण हे विनाकारण जे षडयंत्र तुम्ही करता, एखाद्या अधिकाऱ्याला धरून किंवा एखाद्याला अधिकाऱ्याला गुन्हे दाखल करता आणि त्याला तडीपार करता आणि त्याला सर्वस्व खरंच गुन्हेगार तुम्ही बनवायला लावता, हे तुम्ही बंद करणं गरजेचं आहे. मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
किती जणांना गेल्या
दहाशे त्रेचाळीस, एकशे एक्कावन्न आणि तडीपार दहाशे त्रेचाळीस, त्याच्यामधले एकोणसत्तर का सत्तर जणांना झालेले आहेत, काही एकशे एक्कावन्न झालेले आहेत. बाकीचं काय झालं याचं उत्तर मी देवेंद्र फडणवीसाला बच्चू भाऊंच्या मार्फत बारा तारखेला विचारणार आहे आणि त्या सुद्धा त्यासाठी मी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करणार आहे. धन्यवाद.